पंढरीची वारी. खेळ वारीचा बघती सारे, खेळ वारीचा बघती सारे, भक्ती पुढे ही शक्ती हरली, भक्ती पुढे ही शक्ती हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली. श्रीहरी विठ्ठल. जीवा धनगर पंढरपूर जवळील एका छोट्याशा खेड्यात राहायचा. त्याच्याकडे जवळजवळ 200-300 मेंढ्यांचा कळप होता. रमी त्याची बायको आणि तो या गावातून त्या गावात असं फिरत उपजीविका करायचे. जीवा धनगर विठ्ठलाचा परमभक्त होता. तोच काय, त्याचा बा, आजा, पंजा सगळे पायवारी करायचे. जीवा धनगर दरवर्षी वारीला जायचा. त्याचं फळ की काय म्हणून त्यांना आषाढी एकादशी दिवशी मुलगी झाली. तिचं नाव जीवानं बानाई असं ठेवलं. हळूहळू बानाई मोठी होत होती. पावसाळ्याचे दिवस होते. जीवा एके दिवशी मेंढरं चारायला घेऊन गेला. अचानक वीज कडाडून पावसाला सुरुवात झाली. रमी जवळच झाडाखाली ठोकलेल्या पालात होती. तितक्यात जोरात वीज कडाडली आणि नेमकी जीवाच्या पालावर कोसळली. आत असलेली रमी त्या विजेच्या तडाख्यानं जागीच मरण पावली. जीवावर दुःखाचा डोंगर कोसळला. जड अंतकरणानं बानाईला घेऊन जीवा दुसऱ्या गावात गेला. आषाढी वारी जवळ आली होती. बानाई 3 वर्षाची झाली. यावर्षी बानाईला घेऊन वारीला जायचं असं जीवानं ठरवलं. थोड्याफार वस्तू, कपडे घेऊन तो बानाईसह आंधळी आळंदीमध्ये दाखल झाला. एवढे दिवस फक्त मेंढरच पाहिलेली बानाई थोडी गोंधळली. आजपर्यंत तिनं फक्त मेंढ्यांची गर्दी पाहिली होती. आज पहिल्यांदा माणसांची गर्दी पाहिली. जीवानं पायी चालायला सुरुवात केली. एका खांद्यावर घोंगडी आणि दुसऱ्या खांद्यावर बानाई असा तो वारीत चालू लागला. पालखी पुण्यात येताच जीवाला थोडा ताप भरला. जवळच असलेल्या मोफत वैद्यकीय सेवेच्या गाडीजवळ जीवा गेला. त्या गाडीजवळ पुण्यातील एक डॉक्टर दाम्पत्य, डॉक्टर नाईक आणि त्यांची बायको वारीत मोफत वैद्यकीय सेवा द्यायचे. बानाईला पाहताच डॉक्टर निकम मॅडम तिच्या जवळ गेल्या. तिला जवळ घेऊन त्यांनी तिचे नाव विचारले. तिनं बोबड्या बोलात बानाई असं नाव सांगितलं. त्या तिच्याशी गप्पा मारू लागल्या. आज कितीतरी वर्षांनी नाईक मॅडमच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. त्याच दरम्यान डॉक्टर नाईकांनी जीवाला तपासलं आणि काही औषधं दिली. डॉक्टरांनी जीवाचे आभार मानले. जीवाला थोडा वेळ कळेना डॉक्टरांनी माझे आभार का मानले. त्यावर डॉक्टरांनी त्याला सांगितलं, 6 वर्षापूर्वी आमची एकुलती एक मुलगी आम्हाला सोडून गेली. 3 वर्षाची असतानाच एका अपघातात ती मरण पावली. तेव्हापासून तिची आई हसणंच विसरून गेली होती. आम्ही वारीत गेली 12 वर्ष मोफत वैद्यकीय सेवा देतो. दरवर्षी आळंदी ते पंढरपूर वारी करतो. वारकऱ्यांची जेवढी सेवा करता येईल तेवढी करतो. समाजाप्रती आपलं काहीतरी देणं लागतं या भावनेतून आम्ही हा उपक्रम चालू केला. पण आमची विठ्ठल भक्ती कुठेतरी कमी पडली आणि आमची लाडकी लेक आम्हाला सोडून गेली. आज बानाईला बघून कदाचित तिला आमच्या लेकीची आठवण झाली असावी, म्हणूनच तिच्याशी गप्पा मारता मारता इतक्या वर्षांनी तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. जीवानं ही बानाईची आई कशी गेली हे डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टरांना फार वाईट वाटलं. देवाच्या मनात काय आहे खरंच कधीच कोणाला कळत नाही. एका आईचं लेकरू नेलं आणि दुसऱ्या लेकराची आई नेली. खरंच देव आहे का? मजल दरमजल करत डॉक्टर दाम्पत्य जीवा आणि बानाई सासवडपर्यंत आले. जीवाच्या डोक्यात मात्र वेगळेच काहीतरी शिजत होते. सासवडमध्ये पोहोचताच जीवा म्हणाला, डॉक्टर बानाईला सांभाळा, मी आलोच. 1 तास झाला, 2 तास झाले, अखेर सासवड सोडायची वेळ आली. तरीही जीवा काही परतला नाही. डॉक्टरांनी त्याचा सगळीकडे शोध घेतला. अखंड वारी डॉक्टर जीवाच्या शोधात होते, पण जीवा काही सापडला नाही. गावे पार करत बानाईला घेऊन डॉक्टर दाम्पत्य पंढरपूरला पोचले. पंढरपुरातही त्यांनी जीवाची खूप ठिकाणी चौकशी केली, त्याचा खूप शोध घेतला, पण जीवाचा काही शोध लागला नाही. जीवानं खूप विचार करून बानाईला डॉक्टरांच्या स्वाधीन केलं होतं. त्याला वाटलं, मेंढरात वाढण्यापेक्षा माझी पोरगी चांगल्या माणसात वाढेल, तिला चांगलं घरदार, शिक्षण मिळेल आणि महत्त्वाचं म्हणजे एका आईला लेकरू मिळेल. जीवा धनगर वारीतच लांबून लांबून चालत होता. डॉक्टरांच्या हाती लागणार नाही त्याची त्यानं पुरेपूर काळजी घेतली. शेवटी तो पांडुरंगाच्या चरणी गेला. माझी काळजी मिटली पांडुरंगा, ही माझी शेवटची वारी, यापुढं मी वारीला येणार नाही. माझा पाय वारीचा वारसा माझी लेक चालवल, असं म्हणून तो माघारी फिरला. थोड्याच वेळात डॉक्टर दाम्पत्य बानाईला घेऊन विठ्ठलाच्या गाभाऱ्यात पोहोचले. डॉक्टरांनी हात जोडले आणि बानाईचा बाप सापडावा यासाठी मनापासून प्रार्थना केली. डोळे उघडताच डॉक्टरांना विठ्ठलाच्या मूर्तीत जीवा धनगराचा भास झाला. डॉक्टर सगळं काही कळून चुकले.
विठ्ठला, खरंच तुझी लीला अपार आहे. डॉक्टर निकम यांना काय करावे तेच कळत नव्हतं. त्यांच्या डोळ्यातून अखंड अश्रू वाहू लागले. विठ्ठला, तुझ्या मनात काय आहे हे फक्त तूच जाणतोस, पण तुझी भक्ती कधी वाया जात नाही याचा मात्र मला पुरेपूर प्रत्यय आला. माझी आई नेहमी म्हणायची, विठोबा कधी कुणाला रिकाम्या हातानं परत पाठवत नाही. त्याच्या भेटीला गेलेल्या माणसांना भरभरून देतो तो. तिचे शब्द खरे ठरले. विठ्ठला, मला झेपणार नाही एवढं सुख दिलंस. आमची भक्ती फळाला लागली आणि बानाईची.